अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
आजची डीपीडीसी बैठक केवळ हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. सिंधुदुर्गच्या हितासाठी काही कटू निर्णय यापुढे घ्यावे लागणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे.
आमच्या जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी, दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी पशुसंवर्धन असेल, दुग्ध विकास असेल, पर्यटन असेल, कृषी असेल, शिक्षण असेल, या सगळ्या बाबतीवर बारकाईने नियोजन केलं जाईल. कुठे खर्च केल्यानंतर लोकांचं राहणीमान अजून सुधरू शकतं, कुठल्या क्षेत्रामध्ये अजून गुंतवणूक आणल्यानंतर, जास्त जादा पैसा आणल्यानंतर जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं, या सगळ्याचा अतिशय सूक्ष्म असा नियोजन केलं जाईल. त्या पद्धतीचा कारभार तुम्हाला अनुभवायला भेटेल. आजचे नियोजन बैठक हा फक्त ट्रेलर होता. आपल्यालाही पत्रकार मित्र म्हणून आपल्याला अंदाज आला असेल की प्रत्येक लोकप्रतिनिधी जो खुर्चीवर बसलेला त्याला जिल्ह्याच्या विकासाच्या पलीकडे कोणाच्याही बाबतीमध्ये तडजोड अपेक्षित नाही. म्हणून प्रशासकीय वर्गामध्ये, अधिकारी वर्गामध्ये हा सरळ स्पष्ट मेसेज निश्चित पद्धतीने गेला असेल, नाही गेला असेल तर ते कृतीतून हळूहळू टप्प्याटप्प्याने ते पोटात जाईल. कारण का कधीकधी गाळ गिळण्यामध्ये थोडा वेळ लागतो, थोडा उशीर होतो जेवण पोटात जाण्यासाठी, ते जाईल. ती जबाबदारी माझी आहे पालकमंत्री म्हणून. कारण काही कडू निर्णय घ्यायला लागतील. या ओरस आमच्या मुख्यालयामध्ये काही लोकांचे हात लगेच सहीसाठी येत नाहीत पुढे. मला आठवतं एकदा शरद पवार साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण साहेब राज्य करत होते तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलेलं की राज्याच्या प्रमुखांच्या हाताला लखवा मारला असं वाटतं. तर तो काही आजार आमच्याही जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये काही लोकांना आहे असा अनुभव मला हळूहळू येतोय. त्याच्यावर उपचार केला जाईल, त्याच्यावर लक्ष दिलं जाईल. शेवटी प्रशासन, जसं राणेसाहेब नेहमी बोलतात, चालवण्यापेक्षा पळायला पाहिजे. आम्ही जनतेशी बांधील आहोत.
आज जेव्हा 150 कोटींमध्ये फक्त 104 कोटी आत्तापर्यंत खर्चित आहेत, आता 6 तारखेपर्यंत पूर्ण 150 खर्च करून घेण्याची जबाबदारी माझी स्वतःची आहे. मी गेल्या काही दिवसापासून प्रशासनाच्या संपर्कात आहे. मी त्याशिवाय काय अजितदादांच्या त्या बैठकीला जाणार नाही. मी बरोबर माझ्या पद्धतीने काम करून घेईन, पण ही सवय चांगली नाही. माझं एवढंच म्हणणं, हे भूषण नाही मी अशा पद्धतीने मागे लागणं. आम्ही ज्या सेवेसाठी आम्हाला या खुर्चीवर बसवलेलं आहे ती फक्त सेवा करणं आमच्याकडून अपेक्षित आहे, जास्त काहीच करणं अपेक्षित नाही. कोणाचा वाईटपणा घेण्यासाठी, कोणाच्या कॉलर पकडण्यासाठी, कोणाच्या सुट्ट्या रद्द करण्यासाठी आम्हाला खुर्चीवर बसवलं नाही. पण आम्हालाही कुटुंबे आहेत, आम्हालाही वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत. त्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही अगर आमच्या राज्यासाठी, जिल्ह्यासाठी त्याग करून अगर प्रत्येकजण या खुर्चीला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल तर तीच भावना अन्य माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पण मला अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचं काम मी माझ्या ह्या पुढच्या कारकिर्दीमध्ये मी करून घेणार आहे. आज ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने जे काही निर्णय घेतले गेले त्याची 100% अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर आहे. त्या त्या बाबतीच्या बैठका लावल्या जातील, त्या त्या बाबतीचे निर्णय योग्य वेळी घेतले जातील, त्या त्या पद्धतीच्या अधिकाऱ्यांना त्याच्या पद्धतीचं काम करून घेतलं जाईल. म्हणून आजच्या ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने <clears throat> मी जिल्ह्याच्या जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी एवढा विश्वास देईन की आम्ही सगळेजण आपले सेवक आहोत आणि ह्या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी, या जिल्ह्याच्या जनतेचं राहणीमान उंचवण्यासाठी, दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी, रोजगार निर्मिती करण्यासाठी जी जी ताकद जे जे मंत्रालयामध्ये वजन वापरायला लागेल, जी काय धावपळ करायला लागेल, जी काय मेहनत करायला लागेल ते आम्ही निश्चित पद्धतीने करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.